फक्त मराठी, फक्त मराठी.
तुषार, काय झालं? दारू प्यावीशी वाटते?
हो, म्हणजे आज शेतात खूप काम केलं ना, अंग कसं मोडून गेले.
हम्म,
थोडी घेतली तर बर बरं वाटेल.
हे घे, पी.
अहो, हे तर दूध आहे.
हम्म, पी ते. दारू ही मनावर क्षणिक गुंगी आणते, शरीराचं नुकसान करते. दूध शरीराला बळकटी देते. हम्म, पी ते. तुला दूध प्यायची सवय नाही. सवयी हळूहळू बदलतात, म्हणून हे दूध तू दारू समजून पी. हम्म, येईल तुला झोप. पी. आता शांत झोपी जा. तुषार, चल, तुला आता या शेतात धान्य पेरायचं. तुला ठाऊक आहे, आपण शेतात जे पेरतो तेच उगवतं. गहू पेरला गहू उगवेल, ज्वारी पेरली ज्वारी उगवेल. चांगलं पेरलं तर चांगलं उगवेल, वाईट पेरलं तर वाईटच उगवेल. दुसरं एक सांगतो, शेतकरी हा बैलाच्या मदतीने हे शेत नांगरतो, कष्ट करतो. स्वतःचे श्रम आणि बैलाच्या मदतीने शेतात धान्याचा मळा फुलवतो, सोनं पिकवतो जमिनीतून. मनुष्याचंही तसंच आहे. मनुष्यातला जीव, त्याचा आत्मा आणि परमेश्वरातलं शिवतत्व यांचा संयोग झाला की भक्तीचा मळा फुलतो.
या भक्तीच्या रंगात रंगून जाणं हे अवर्णनीय असत.
खरंच अवधूत, तुम्ही बोलायला लागलात ना की असं वाटतं ऐकतच राहावं.
हम्म पण आता आपण काम करता करता बोलूया.
हो.
हम्म चला नांगरायला लागूया. हळू हळू आस्ते आस्ते. घे पाणी पी, पाणी पी, ठसका लागला वाटतं.
जेवताना मला ठसका लागला की आई लगेचच पाणी द्यायची. नुसता ठसका लागला तरी जीव घाबरा घुबरा व्हायचा तिचा.
हम्म अरे आई वडिलांच्या प्रेमाची सर जगातल्या कुठच्याही वस्तूला नसते. एक वेळ पुत्र कुपुत्र होऊ शकतो, पण आई वडील आपल्या मुलांशी कधीही वाईट वागू शकत नाहीत.
मग माझे वडील माझ्याशी का वागले असे? त्यांनी माझी पोलिसात तक्रार केली, म्हणूनच मला असं वनवासासारखं राहायला लागतंय.
तुझे वडील तुझ्याशी असं विनाकारण वागले?
नाही म्हणजे तसा मी
तू स्वतःच्याच घरात चोरी केलीस. अरे स्वतःच्या जमिनीचे कागदपत्र घरातून चोरलेस आणि ते सावकाराला the less. तुझ्या पायी तुझ्या घरातल्यांना काय काय भोगावं लागलं याची कल्पना आहे तुला? किलीचं शिक्षण घ्यायला गेलास मारे, आणि तिकडे मित्रांच्या संगतीने दारूचं व्यसन जडवून घेतलं स्वतःला. दारूच्या व्यसनापायी मग चोऱ्या करायला लागला. अरे तुझी बहीण जी तुला वेळोवेळी पाठीशी घालत होती, तिच्या लग्नाचे दागिने चोरलेस तू. अरे तिच्या आयुष्याचा नाश केलास तू. तू तू हा असा आहेस हे तिच्या सासरच्यांना कळलं म्हणून त्यांनी ठरलेलं लग्न मोडलं.
तनूचं लग्न मोडलं.
हो, तनूचं लग्न मोडलं. अरे ज्या आई वडिलांनी तुझ्यावर इतकं प्रेम केलं, ज्या बहिणींनी तुझ्यावर इतकं प्रेम केलं, त्यांना बदल्यात तू काय दिलंस? चौऱ्या, दारूचं व्यसन, त्याच्यात सुख शोधत बसलास तू. अरे आई वडिलांच्या प्रती तुझं जे काही कर्तव्य होतं ते कधीतरी तू निभावलंस. अरे कर्तव्य पूर्तीत किती आनंद असतो तो कधी अनुभवलायस तू?
अवधूत, असा विचार कधीच नाही केला मी. सतत आई वडिलांना त्रास दिला, मुलगा म्हणून, भाऊ म्हणून सतत नालायक ठरलो मी.
पण वाल्याचाही वाल्मिकी होऊ शकतो.
तसाच नालायकाचाही लायक मनुष्य होऊ शकतो.
हे शक्य आहे?
हो, का शक्य नाही? आजवर तुझ्या पायी तुझ्या घरच्यांनी जे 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 म्हणून गमावलंय ते ते सगळं तू प्रयत्नपूर्वक त्यांना पुन्हा मिळवून दे.
पण पण हे कसं होईल?
होईल, होईल शक्य. तू प्रयत्न तर कर.
अहो सावकार, निदान माझं ऐकून तरी घ्या.
काय ऐकायचं मी तुमचं? मी या जागेचा मालक आहे.
ही जागा तुम्ही बळजबरीने ताब्यात घेतली आहे.
बळजबरी नाही, विकत घेतली मी जागा. तुमच्या मुलाला पैसे मोजलेत, पैसे. चाल नाही येत ना, नाहीतर माझी माणसं धक्के मारून बाहेर काढतील तुम्हाला.
अहो पण
अहो चला म्हणले ना तुम्हाला.
सावकाराच्या ताब्यातून गुरुकुलाची जमीन सोडवलीच पाहिजे आणि तनूचं मोडलेलं लग्न जुळवता आलं पाहिजे, तरच बाबांचं मन जिंकता येईल. पण हे काम सोपं नाही. मला जमेल हे?
जमेल, नक्की जमेल.
मग मग आता काय करायचं?
प्रयत्न कर, मी तुझ्या सोबत आहे.
नक्कीच नक्कीच मला हे जमेल आणि बाबांसाठी मला हे केलंच पाहिजे.
इथं माझ्या समोर यायची हिंमत कशी झाली तुझी?
बाबा, मी इथं तुमची माफी मागायला आलोय.
अरे नालायका, आमच्या आयुष्याची वाताहत केलीस आणि आता माफी मागायला आलायस. चल तोंड काळा कर बघू इथून.
बाबा, मी आता सुधारलोय. शपथ, मी यापुढे वाईट नाही वागणार.
पुरे रे तुझी नाटकं. आणि हे बघ, खोट्या शपथा घेऊ नकोस.
अहो तो काय बोलतो ते तरी ऐकून घ्या. त्याला खरंच पश्चाताप झालेला दिसतोय हो.
अहो कसला पश्चात्ताप आणि काय? त्याने एवढे दिवे लावले, आपल्याला जिवंतपणी मरण यातना भोगायला लावल्या आणि तरीही आपण जिवंत आहोत हे पाहत नसेल त्याला काय? अरे आमच्या तोंडाला काळोखी फासली तेवढं पुरं नाही झालं का रे?
श्रीधर पंत, मी अवधूत. गेले कित्येक दिवस तुषार माझ्याबरोबरच आहे. एवढ्या दिवसात त्यांनी दारूच्या थेंबालाही स्पर्श केलेला नाही. जुगाराच्याही वाटेला तो गेलेला नाही. त्याला त्याच्या चुका पुरत्या उमगले. पश्चात्तापाच्या अग्नीत त्याच्यातलं हीण जळून गेलंय.
ताऊन सुलाखून पावन झालाय तो. आपल्या चुकाही कबूल करतोय. त्या चुका तुम्ही माफ कराव्यात, पोटात घालाव्यात आणि त्याला घरात घ्यावं म्हणून विनंती करतोय. त्याला क्षमा करा. आई वडिलांनी मुलांच्या चुका पोटात घालणं यातच त्यांचं मोठेपण असतं. तुमचा मुलगा वेळीच परत आलाय. त्याला प्रेमानं कवटाळा, त्याच्यावर तुमच्या मायेचा वर्षाव करा. आपला म्हणा त्याला.
आजवर तेच करत आलो हो आम्ही, पण यानं त्याच चुका वारंवार परत परत करून आमचा विश्वास गमावलाय आता.
बाबा, माझ्यामुळे गेलं ते सगळं परत मिळवेन, माझी साथ द्या.
नाही नाही नाही, माझा तुझ्यावर आता काडी इतकाही विश्वास राहिलेला नाही.
बाबा, माझ्यामुळे जे जे गेलं ते सगळं परत मिळवेन, मगच तुम्हाला तोंड दाखवेन. अहो अवधूत, मला खूप भीती वाटते हो घरी जायला.
अरे वेडा की खुळा तू. हम्म? अरे ज्यावेळी तू स्खलनशील होतास, आयुष्यात चुका करत होतास, अनंत अपराध करत होतास, त्यावेळी कोणाची तमा बाळगली नाहीस, बिडमुरवत बाळगली नाहीस. आता तुझ्यात आमूलाग्र परिवर्तन झालंय. आयुष्यातलं सत्य शिव सुंदर तुला पुरतं उमगलंय. आता घरच्यांसमोर जायलाच घाबरतोयस.
मला माझीच लाज वाटते. खूप दुष्टपणाने वागलो मी सगळ्यांशी. वडीलधाऱ्यांना कधीच मान दिला नाही, त्यांच्याशी प्रेमानं वागलो नाही. आता ते मला स्वीकारतील?
होय, स्वीकारतील, नक्की स्वीकारतील. अरे कसं असतं, दहा वासरांमध्ये एखादं वाण खोडकर वासरू असतं, म्हणून काय गाय त्याला आपल्या वात्सल्यापासून दूर सारत नाही. त्याला पाहूनही तिला पान्हा फुटतोच. घरचे तुला अगदी सहर्ष आनंदाने स्वीकारतील.
पण तुम्ही?
मी? <laughs> अरे मी सदैव तुझ्या बरोबर असेन. जळी स्थळी काष्टी पाषाणी, यत्र तत्र सर्वत्र सगळीकडे भरून उरलोय. मला फक्त निर्मळ मनाने, सच्च्या मनाने साथ दे. मी सदैव तुझ्या सोबत असेन.
येतो.
अरे एवढं झाल्यावरही तू परत आलास इथे? चल तोंड काळं कर बघू इथून.
बाबा, मला मान्य आहे माझी चूक झाली आहे, त्याचं हवं ते प्रायश्चित्त घ्यायची माझी तयारी आहे, पण मी काय म्हणतो ते ऐकून तर घ्या.
अहो, तो काय बोलतो ते तरी ऐकून घ्या. खरंच त्याला पश्चाताप झालाय.
बाबा, मी गुरुकुलाची कागदपत्र सावकाराकडून परत आणली आहेत.
अरे जागा काय जागा, आज ना उद्या कष्ट करून परत मिळवली असती ती मी, पण लेकीचं लग्न मोडलं त्याचं काय? या कारणासाठी मी तुला कधीही माफ करू शकत नाही.
बाबा, मी त्याचीही व्यवस्था केली आहे. आपल्या तनूसाठी मी एक चांगला मुलगा पाहिलाय. माधव, माधव इकडे. बाबा, हाही एक Swami भक्तच आहे. याचं आणि आपल्या तनूचं लग्न लावून द्यायचं ठरवलंय मी. अहो, त्याच्या आईबाबांचीही संमती आहे याला, त्यांची कसलीही तक्रार नाही.
बघा सगळं कसं छान झालं ना. मी तनूलाच हाका मारते.
मला नाही वाटत तिला सांगायची काही गरज आहे. मला वाटतं तिनं दारा अडून सगळं ऐकलंय. काय ग तनू,
लाजते.
खरं सांगू तुषार, तू बदललायस यावर माझा अजूनही विश्वास बसत नाहीये.
तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल, ठेवावा लागेल. तुम्हाला विश्वास ठेवावाच लागेल. श्रीधर, गेले कित्येक दिवस हा माझ्या बरोबरच आहे. आता तो पूर्णपणे सुधारलाय. मी अवधूत बनून बहुरूप्याच्या वेशात त्याच्या मदतीसाठी आलो. त्याला त्याच्या चुका त्याच्या डोळ्यात अंजन घालून दाखवून दिल्या आहेत. आता त्याला सन्मार्गाचा पुरता उलगडा झालेला आहे.
मला माफ करा Swami, इतके दिवस तुमचा सहवास मला लाभला, वर्षानुवर्ष तुमची तसबीर आमच्या घरात होती, पण पण मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. मला माफ करा.
असू देत, असू देत. आमचे बरेचसे भक्त हीच चूक करतात. आमच्या प्रतिमेच्या प्रतिकात्मक रूपात अडकून पडतात. पण आम्ही आमच्या सच्च्या भक्तांसाठी कुठच्याही रूपात येऊन त्याला मदत करतो. सद्वर्तन आणि सदाचारातूनच आमच्या भक्तीचाही मार्ग जातो हे लक्षात असू देत. या पुढील आयुष्यात या चुका पुन्हा म्हणून करायच्या नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
Swami समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकीचे सुख हेच.